हे बघा, मी डबल डेटिंग करायला लागलो टेक्नॉलॉजिकली. टेक्नॉलॉजिकली म्हणजे 2012पासून मी Samsungचा फोन वापरायला लागलो. चॅटॉन 2252चा एक कीपॅडचा फोन यायचा, ते तिथंपासनं ते आत्ता Samsung M13 हे जे आहे. तर एवढे वर्ष Samsung वापरल्यानंतर जे नॉर्मल Samsung समर्थक, अँड्रॉइड समर्थकांमध्ये जे पाल चुकते मनात की बाबा पुढच्या वेळेस अपग्रेड करताना आपण iPhoneला अपग्रेड करू, ती पाल माझ्या पण मनात चुकचुकली, मी अपग्रेड केलं. पण आता मला वाटायला लागलं की मी दोन्ही फोन वापरायला लागलो. म्हणजे iPhoneवरती रेकॉर्डिंग चालू आहे आणि कार्ड ह्या फोनमध्ये आहे. म्हणजे प्रॉपर असं गुरुनाथ सुभेदार फिलिंग झालंय माहिती आहे का. मला वाटायला लागलं Samsungवाले माझ्यावरती रागावरती येऊन 300 करोडची मसाल्याची कंपनी टाकतील. तर प्रत्येक त्याच्या ठिकाणी वेगवेगळे चांगले आहेत. iPhone त्याच्या ठिकाणी चांगला आहे, Samsung त्याच्या ठिकाणी चांगला आहे. iPhone तर जास्त चांगला आहे, पण Samsungचं पण आहे. बाकी काही ना, फक्त तुम्हाला सांगायचं होतं म्हणून. ही पण एक कॅटेगरी आहे, Samsung आणि iPhone दोन्ही एकत्र वापरणारे. समाज मला म्हणजे माफ करेल का असं मला वाटायला लागलं, बाकी काही नाही. धन्यवाद.